गर्भवती महिलेला घेऊन जाणारी रूग्णवाहिका घरात घुसली, सुदैवाने जीवितहानी टळली. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथून गर्भवती महिलेला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात घेऊन जात असताना रुग्णवाहिकेवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने रुग्णवाहिका रस्त्यालगत असलेल्या घरात घुसल्याने मोठा अपघात झाला असून या अपघातात रुग्णवाहिकेत असलेली गर्भवती महिला बचावली आहे. एका गर्भवती महिलेला घेऊन रुग्णवाहिका उपचारासाठी रुग्णालयात जात असताना अचानक रुग्णवाहिकेत बिघाड झाल्याने रुग्णवाहिकेवरील चालकाचा ताबा सुटला. खांडबारा ते नंदुरबार दरम्यान रस्त्यालगत असलेल्या भादवड गावातील एका घरात ही रुग्णवाहिका धडकल्याने अपघात झाला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.